मुलांनो नमस्कार. त्रिकोण या धड्यामध्ये आपण दोन गुणधर्म शिकलो. आठवतायत ना कोणते गुणधर्म ते? की त्रिकोणाच्या तीन कोनांची बेरीज ही 180 अंश असते आणि त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनांच्या बेरजे एवढे असते. एवढ्या दोनच गुणधर्मांवर आधारित आपला सराव संच 3.1 आहे. त्यातली काही उदाहरणं आपण सोडवलेली आहेत आणि आज मी त्याच्यातल्या दोन सिद्धता तुम्हाला समजावून देणार आहे. तर त्यातली पहिली सिद्धता आहे उदाहरण क्रमांक 8. पुस्तकामध्ये बघा, पुस्तकामध्ये जशी आकृती दिली आहे तीच आकृती मी इथे काढलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे की सिद्धता लिहिण्यासाठी आकृतीवरून योग्य ते पक्ष साध्य लिहायचं असतं. ज्या ज्या गोष्टी दिल्या आहेत म्हणजे सांगितल्या आहेत त्या गोष्टी म्हणजे पक्ष. तर काय काय सांगितलेलं आहे पुस्तकामध्ये की AB समांतर CD आणि PQ ही छेदिका, ही पहिली गोष्ट सांगितली आहे. म्हणजे ह्या दोन समांतर रेषा आहेत आणि त्यांची ही छेदिका आहे. PT हा म्हणजे हा किरण PT हा कोन BPQ चा दुभाजक आहे आणि किरण QT हा कोन PQD चा दुभाजक आहे. एवढ्या तीन गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत आणि त्यावरून आपल्याला सिद्ध करायचं आहे की कोन PTQ म्हणजे ह्या त्रिकोणाच्या आतला कोन PTQ हा 90 अंश आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता सिद्धता लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की पक्षामध्ये जे जे दिलेलं असतं ते सगळं आपल्याला वापरावं लागतं. मग त्या प्रत्येक गोष्टीचा काय उपयोग, ह्या पद्धतीने विचारायला सुरुवात करायची. आणि दुसरा एक विचार असा करायचा की साध्य काय आहे, साध्य काय आहे त्याच्यावरून पण आपल्या लक्षात येतं की सिद्धतेमध्ये कोणते गुणधर्म वापरावे लागतील. आता आपल्या ह्या उदाहरणामध्ये साध्य काय आहे की हा कोन 90 अंशाचा दाखवायचा आहे. याचा अर्थ आपल्याला ह्या त्रिकोणाच्या कोनांच्या बेरजेबद्दल पण बोलावं लागणार आहे. तर असा सगळा विचार करून मग आपण सिद्धता लिहायला सुरुवात करायची. मग आता सिद्धतेची सुरुवात आपण कोन दुभाजकापासून करणार आहोत. याचं कारण असं आहे की मी तुम्हाला मागे पण सांगितलं होतं की कोणताही कोन हा एकतर तीन बिंदूंचा वापर करून लिहिता येतो किंवा स्मॉल लेटर वापरून लिहिता येतो आणि त्याच्यातला स्मॉल लेटर वापरून लिहिणं हे जास्त सोयीचं आहे आणि म्हणून आपण दुभाजकाचा उपयोग करून त्या कोनांना नावं देऊया. आता पहिली गोष्ट आहे की PT दुभाजक कोन BPQ म्हणजे ह्या पूर्ण कोनाचा हा दुभाजक आहे, म्हणजे हे दोन जे कोन इथे तयार झालेत हे दोन्ही सारखे आहेत. कोणचे कोन आहेत ते? कोन BPT आणि कोन TPQ. आता त्याला आपण X असं नाव देऊ.
तर आता हे दोन्ही कोन इथं मी लिहिले एक्स आणि एक्स समान मापाचे आहेत कारण दुभाजक आहे. आता दुसरा दुभाजक कोणचा दिलेला आहे की QT हा कोन PQD चा दुभाजक आहे. म्हणजे इथे तयार झालेले दोन्ही कोन परत समान मापाचे आहेत. त्यांची नावं काय आहेत? कोन PQT आणि कोन TQD. त्याला आपण Y असं नाव देऊ. म्हणून इथे आता दोन्हीकडे मी नाव दिलंय Y आणि Y. एवढे म्हणजे पहिल्यांदा आपण दुभाजकांपासून सुरुवात केली, दुभाजकांचा उपयोग करून आपण कोनांना नावं दिली. आता आपण पक्षामधली पहिली ओळ काय आहे? AB समांतर CD PQ छेदिका. ह्याचा वापर करून काय समजतंय ते बघूया की जर AB आणि CD ह्या दोन समांतर रेषा असतील आणि त्यांची PQ ही छेदिका असेल तर ह्या उजव्या बाजूला तयार होणारे दोन्ही कोन कोणत्या प्रकारचे आहेत? आंतरकोन आहेत. आणि आंतरकोनांचा गुणधर्म काय असतो की आंतरकोनांच्या मापाची बेरीज 180 अंश असते. म्हणून आता आपण इथे त्याचा वापर करून लिहू शकतो की कोन BPQ आणि कोन PQD म्हणजे हा संपूर्ण कोन आणि हा संपूर्ण कोन यांची बेरीज असणार आहे 180 अंश, कारण आहे आंतरकोनांचा गुणधर्म. आता पूर्ण कोन BPQ हा पूर्ण कोन म्हणजे काय आहे इथे 2x आणि हा कोन PQD हा पूर्ण कोन काय आहे 2y. आणि म्हणून आपण किमती घातल्या 2x अधिक 2y बरोबर 180. सगळ्याला 2 नी भागलं मग आपल्याला एक नातं मिळालेलं आहे की x अधिक y बरोबर 90. आता ह्याचा आपण काय उपयोग करणार? आता याचा उपयोग आपण ह्या त्रिकोणाच्या आतल्या कोनांसाठी करणार आहोत, कारण आपल्याला ह्या कोनापर्यंत पोहोचायचंय. आणि म्हणून पुढची ओळ असणार आहे की त्रिकोण PTQ मध्ये, आता ह्या त्रिकोणामध्ये कोणकोणचे तीन कोन आहेत? कोन TPQ हा आतला कोन, कोन PQT हा आतला कोन आणि आता आपल्याला हवा असलेला कोन PTQ. या तिघांची बेरीज किती असणार आहे? नेहमीप्रमाणे 180. आणि कारण काय तर कोनांच्या बेरजेचं प्रमेय. आता ह्याच्यामध्ये बघा की आपल्याला कशा कशाची किमती माहिती आहेत. कोन TPQ इथे बघा 1 मध्ये कोन TPQ किती आहे? X, म्हणजे आपण त्याच्या जागी X लिहू शकतो. PQT कुठे आहे बघा, इथे बघा 2 मध्ये कोन PQT किती आहे? Y, म्हणजे आपण त्याच्या जागी Y लिहू शकतो. म्हणून आपलं पुढचं वाक्य काय येईल? म्हणून X अधिक Y अधिक कोन PTQ बरोबर 180. 1 आणि 2 वरून. पण आपल्याला X अधिक Y ची किंमत माहिती आहे 3 मध्ये X अधिक Y किती आहे? 90. मग ही किंमत आपण इथे घातली तर आपल्याला काय मिळेल? म्हणून इथे 90 अधिक कोन PTQ बरोबर 180 3 वरून.
आणि आता हे 90 इकडे घेतले तर आपल्याला कोन PTQ मिळणार आहे. आणि म्हणून आपलं शेवटचं वाक्य काय असणार आहे, म्हणून कोन PTQ बरोबर 90 अंश. आणि हेच आपल्याला सिद्ध करायचं होतं. लक्षात आल्या सिद्धतेच्या पायऱ्या? तर आता आपण अजून एक सिद्धता बघूया उदाहरण क्रमांक 10 मध्ये. आता बघा उदाहरण क्रमांक 10 मध्ये पुस्तकात आकृती काय दिली आहे आणि दिलंय काय काय या गोष्टींचा विचार करूया. पुस्तकात जी आकृती दिलेली आहे तीच आकृती मी इथे काढलेली आहे आणि जी माहिती दिलेली आहे ती आपण पक्षामध्ये लिहिणार आहे आणि जे सिद्ध करायचंय ते आपण साध्यामध्ये लिहिणार आहे. तर आता इथे काय काय दिलंय बघा. DE समांतर GF, DE त्रिकोणाची ही बाजू समांतर GF म्हणजे हा किरण, हे दोन एकमेकांना समांतर आहेत. नंतर काय दिलंय EG, EG म्हणजे कोणचा किरण आहे, हा किरण EG हा काय आहे, कोन DEF चा दुभाजक, म्हणजे परत इथे दोन समान कोन तयार झालेले आहेत. कोन FG म्हणजे हा किरण हा कोणाचा दुभाजक आहे, ह्या बाह्य कोन DFM चा दुभाजक आहे, म्हणजे इथे पण दोन समान कोन तयार झालेले आहेत. आणि ह्या तीन गोष्टींवरून आपल्याला सिद्ध काय करायचंय, कोन DEF, कोन DEF म्हणजे E च्या जागी झालेला संपूर्ण कोन बरोबर कोन EDF, EDF म्हणजे हा कोन आणि हा संपूर्ण कोन समान आहेत. ही एक गोष्ट सिद्ध करायची आहे. आणि दुसरी गोष्ट काय सिद्ध करायची आहे, EF आणि FG ह्या दोन्ही समान मापाच्या बाजू आहेत. तर ह्या दोन गोष्टी आपल्याला सिद्ध करायच्या आहेत. आता ही सिद्धता मगाच्या सिद्धतापेक्षा थोडीशी मोठी आहे, नीट सावकाश वाचून समजून घ्या. परत मगाप्रमाणेच आपण दुभाजकापासूनच सुरुवात करणार आहोत, कोणांना नावं देणार आहोत आणि मग त्याचा उपयोग काय होतोय तो बघणार आहे. मग सिद्धता सुरू करताना आपण पहिला कोन दुभाजक काय आहे, EG दुभाजक DEF, DEF चा हा EG दुभाजक आहे. मग कोणचे दोन कोन तयार होतील, कोन DEG आणि कोन GEF, त्यांना आपण X मानू, म्हणून मी आता तिथे लिहिते X आणि X, हे दोन कोन झाले X. दुसरा कोन दुभाजक कोणचा आहे, FG, हा FG हा कोन दुभाजक DFM चा दुभाजक आहे, म्हणजे इथे दोन समान कोन तयार झालेत. काय नाव आहेत त्यांची, DFG आणि GFM, त्यांना आपण YY अशी नावं देऊ. इथपर्यंत समजलं? आता पुढची गोष्ट काय आहे, समांतर रेषा. तर ह्या दोन समांतर रेषा घेतल्या DE आणि GF, तर त्यांना छेदिका आपण बघूयात. आपल्याला संबंध कोणाशी आहे, कोण D शी आहे आणि कोण F शी आहे, म्हणजे आपण ही छेदिका घेऊ, DF ही छेदिका. आणि मग कोणचा आकार तयार झालाय बघा, Z आकार तयार झालाय. आणि म्हणून आपण लिहूयात की DE समांतर GF आणि DF ही छेदिका, आणि त्यावरून आपल्याला कोणचे दोन कोन मिळत आहेत? EDF एकरूप कोन DFG. कोणचे कोन आहेत हे? व्युत्क्रम कोन आहेत, म्हणून DEF बरोबर DFG. आता त्यापैकी DFG किती आहे? Y आहे, आणि म्हणून EDF किती झाला? तो पण Y झाला. आणि म्हणून आपण लिहूया की कोन EDF हा पण Y आहे. इथपर्यंत समजलंय? आता हा Y आहे, हा आपल्याला कोणाच्या बरोबर दाखवायचा आहे? ह्या पूर्ण कोनाच्या, म्हणजे 2x इतका दाखवायचा आहे. तर त्याच्यासाठी पुढची तयारी करूया. आता त्रिकोण, हा त्रिकोण, हा त्रिकोण EDF मध्ये काय आहे बघा. त्रिकोण EDF मध्ये DFM हा बाह्य कोन आहे. मग बाह्य कोनाच्या प्रमेयानुसार दूरस्थ आंतरकोनांची बेरीज ही त्याच्या बाह्य कोना एवढी असेल. म्हणून आपण काय लिहायचं? कोन DEF हा एक दूरस्थ कोन आहे, कोन EDF हा दुसरा दूरस्थ कोन आहे, बरोबर कोन DFM. परत आता माहिती असलेल्या किमती घालू आपण. DEF हा आहे 2x पूर्ण, EDF हा आहे Y, आत्ताच आपण बघितलंय इथे Y आहे, आणि हा सगळा पूर्ण बाह्य कोन किती आहे? 2y आहे. आणि म्हणून आपल्याला काय मिळालं की Y बरोबर 2x, म्हणजे हा जो Y होता तो बरोबर 2x, म्हणजेच काय, कोन DEF बरोबर EDF, म्हणजे हे दोन कोन समान आहेत. हा पहिला भाग आपला इथे झालेला आहे की Y बरोबर 2x. आता पुढचा भाग आपल्याला दाखवायचा आहे तो EF आणि FG समान आहेत, म्हणजे आता आपल्याला ह्या त्रिकोणाचा विचार करावा लागणार आहे आणि ह्या त्रिकोणामध्ये या दोन बाजू समान दाखवायच्या आहेत. आता बाजू समान केव्हा असतील? जेव्हा तो समद्विभुज त्रिकोण असेल. आणि समद्विभुज त्रिकोण केव्हा असेल? जेव्हा त्याचे पायालगतचे कोन समान असतील. म्हणजे आपल्याला काय दाखवावं लागेल की हा x आहे आणि हा पण x आहे, मग आपल्याला ह्या दोन बाजू समान दाखवता येतील. म्हणून आता पुढची पायरी काय आहे बघा. आता ह्या त्रिकोणामध्ये EGF मध्ये कोणचा बाह्य कोन आहे? GFM हा बाह्य कोन आहे. आता एवढाच बाह्य कोन राहिला, एकच Y. मग बाह्य कोनानुसार कोणाकोणाची बेरीज येणार आहे? बेरीज आता आपल्याला घ्यायची आहे या कोनाच्या दूरस्थ आंतरकोनांची, म्हणजे एक हा कोन आहे GEF आणि दुसरा EGF. या दोन कोनांची बेरीज आहे GFM, म्हणजे या एवढ्या बाह्य कोना एवढी. परत माहिती असलेल्या किमती आपण घालूया. GEF काय आहे बघा, GEF X आहे, नंतर GFM काय आहे बघा, GFM Y आहे, म्हणून X अधिक हा कोन बरोबर Y, आणि म्हणून हा कोन बरोबर किती, कोन EGF बरोबर किती, Y वजा X. पण आपल्याला माहिती आहे की Y म्हणजे 2x आहे आणि म्हणून Y वजा X काय येणार, फक्त X, एक X. आणि म्हणजेच आपण काय म्हणालो, हा पण कोन X आहे आणि हा पण कोन X आहे, म्हणजे ह्या त्रिकोण EGF मध्ये हे दोन कोन समान आहेत, दोन कोन समान आणि म्हणून तो समद्विभुज त्रिकोण आहे आणि म्हणून त्या दोन कोनांसमोरच्या बाजू ह्या समान होतील. आणि म्हणून शेवटचं वाक्य आपलं असणार आहे की म्हणून कोन GEF आणि कोन EGF समान आहेत आणि म्हणून त्या समान मापाच्या कोनांसमोरच्या बाजू EF आणि FG ह्या सारख्या आहेत, कारण समद्विभुज त्रिकोण. लक्षात येत आहे? तर अशा प्रकारच्या सिद्धता तुम्हाला स्वतःला लिहिता आल्या पाहिजेत, यासाठी पुन्हा पुन्हा प्रयत्न करा आणि सिद्धता लिहायला शिका. ठीक आहे, ओके.